अहमदनगर जिल्ह्यातील दुसरा मतदारसंघ म्हणजे शिर्डी. पूर्वीचा कोपरगाव या नावाने ओळखला जाणारा हा मतदारसंघ दोन हजार नऊ साली झालेल्या पुनर्रचनेत शिर्डी या नावाने ओळखला जाऊ लागला. तसेच याच वर्षी अनुसूचित जातीसाठी हा मतदारसंघ आरक्षित करण्यात आला. शिर्डी लोकसभा मतदारसंघात अकोले, संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर आणि नेवासा या सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. पाहुयात पूर्वीचा कोपरगाव नावाने ओळखला जाणाऱ्या शिर्डी मतदारसंघातून आजपर्यंत कोणकोणते खासदार संसदेत गेले. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट या दुसऱ्या लोकसभेत कोपरगाव मतदारसंघातून अपक्ष उमेदवार बापू चंद्रसेन कांबळे हे निवडून गेले होते. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या तिसऱ्या लोकसभेत कोपरगाव मतदारसंघातून अण्णासाहेब शिंदे हे काँग्रेस पक्षाकडून निवडून गेले होते. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर या चौथ्या लोकसभेत कोपरगाव मतदारसंघातून अण्णासाहेब शिंदे हे काँग्रेस पक्षाकडून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे सत्त्याहत्तर या पाचव्या लोकसभेत कोपरगाव मतदारसंघातून बाळासाहेब विखे पाटील हे काँग्रेस पक्षाकडून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्त्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी या सहाव्या लोकसभेत कोपरगाव मतदारसंघातून बाळासाहेब विखे पाटील हे काँग्रेस पक्षाकडून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या सातव्या लोकसभेत कोपरगाव मतदारसंघातून बाळासाहेब विखे पाटील हे काँग्रेस पक्षाकडून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद या आठव्या लोकसभेत कोपरगाव मतदारसंघातून बाळासाहेब विखे पाटील हे काँग्रेस पक्षाकडून चौथ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव या नवव्या लोकसभेत कोपरगाव मतदारसंघातून बाळासाहेब विखे पाटील हे काँग्रेस पक्षाकडून पाचव्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या दहाव्या लोकसभेत कोपरगाव मतदारसंघातून शंकरराव देवराम काळे हे काँग्रेस पक्षाकडून निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या अकराव्या लोकसभेत कोपरगाव मतदारसंघातून भीमराव विष्णूजी बडदे हे भारतीय जनता पक्षाकडून निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या बाराव्या लोकसभेत कोपरगाव मतदारसंघातून प्रसाद बाबुराव तनपुरे हे काँग्रेस पक्षाकडून निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या तेराव्या लोकसभेत कोपरगाव मतदारसंघातून बाळासाहेब विखे पाटील हे शिवसेना पक्षाकडून सहाव्यांदा लोकसभेत निवडून गेले होते.
दोन हजार चार ते दोन हजार नऊ या चौदाव्या लोकसभेत कोपरगाव मतदारसंघातून बाळासाहेब विखे पाटील हे काँग्रेस पक्षाकडून सातव्यांदा लोकसभेत निवडून गेले होते. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या पंधराव्या लोकसभेत शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे हे शिवसेना पक्षाकडून निवडून गेले होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या सोळाव्या लोकसभेत शिर्डी मतदारसंघातून सदाशिव किसन लोखंडे हे शिवसेना पक्षाकडून निवडून गेले होते. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या सतराव्या लोकसभेत शिर्डी मतदारसंघातून सदाशिव किसन लोखंडे हे शिवसेना पक्षाकडून दुसऱ्यांदा निवडून गेले होते.